नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला, SM network प्रस्तुत Ichalkaranji news time मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सरन्यायाधीश भुषण गवळी यांच्यावर हल्ल्याचा निषेध, भीमशक्ती सामाजिक संघटनांची निदर्शने. भारताचे सन्माननीय सरन्यायाधीश भुषण गवळी यांच्यावर मातेफिरू राकेश किशोर यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याच्या तीव्र निषेधार्थ इचलकरंजी प्रांत कार्यालय येथे भव्य निदर्शने भीमशक्ती सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष, राज्यसभेचे खासदार, माजी सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हांडोरे यांच्या आदेशाने व कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यानंतर प्रांताधिकारी यांना निवेदन सादर करून हल्लेखोरावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवण्याची मागणी करण्यात आली. निवेदनात म्हटले आहे की सरन्यायाधीश भुषण गवळी हे भारतीय न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च पदावर कार्यरत असून त्यांच्यावर झालेला हल्ला म्हणजे भारतीय लोकशाही व संविधानावर झालेला हल्ला आहे. त्यामुळे अशा मनुवादी सनातनी विचारसरणीचा प्रचार करणाऱ्या मातेफिरूवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. देशाच्या न्यायिक व्यवस्था आणि घटनात्मक मूल्यांचे रक्षण करण्यासाठी आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. या निदर्शनात डॉक्टर देवेंद्र कांबळे, महाराष्ट्र प्रदेश सचिव, भीमशक्ती सामाजिक संघटना यांनी आपली भूमिका मांडली. त्यांनी सरन्यायाधीश गवळी यांच्यावरचा हल्ला हा नियोजनबद्ध असल्याचे सांगत तो फक्त एका व्यक्तीवरचा नाही तर संविधानावरचाच हल्ला असल्याचे स्पष्ट केले. याप्रसंगी भीमशक्ती सामाजिक संघटना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष सुनील जावळे, राहुल जावळे, करण जावळे, शशिकांत लाखे, रवी देवडे, भरत लाखे, महेश जावळे, सनी जावळे, आकाश जावळे, रोहित लाखे, चंद्रकांत कांबळे, अमर थोरात, सतीश कापुरे, अरुण जावळे, विशाल कांबळे, प्रशांत जावळे, विजय लाखे, श्रीधर देसाई आदीसह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.
माननीय चंद्रकांत हांडोरे साहेबांच्या आदेशानं भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने आम्ही आज निवेदन देत आहे की गवळी साहेबांच्यावर जो हल्ला झालेला आहे, बॅड हल्ला ज्या वकिलाने केला आहे त्या वकिलाला देशद्रोही गुन्हा दाखल करून त्याला थेट जेलला रवाना करावे, अन्यथा पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही भीमशक्ती सामाजिक संघाच्या वतीने आम्ही सगळीकडे देशभर आम्ही आंदोलन आमरण उपोषण बसणार असं आम्ही कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने आम्ही आज मॅडमांनी निवेदन देत आहे.